हॅलो गाईस, तुमचं स्वागत माझ्या यूट्यूब चॅनल shubhangi SK vlogsमध्ये. तर माझी मम्मी गेलेली खाली होलिका पूजनासाठी. तर माझी मम्मी खाली गेली तर बघितलं की भरपूर गर्दी होती, कारण की मम्मी लेट गेलेली. मग मम्मीने फेऱ्या घातल्या, पूजा केली, मग थांबून मग मम्मीने पाया पडलं. अशा प्रकारे आमच्या इकडची सजवलेली होळी. मग पाय पडून झाल्यावर सगळ्या बायकांनी एका दुसऱ्यांना हळदी कुंकू लावलं. आणि भरपूर गप्पा पण मारल्या. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो दुसरीकडे पाया पडायला. मग आम्ही तिथं पण पाया पडलो आणि मम्मीने एक फेरी पण मारली तिथं. मग आम्ही परत आलो आमच्या सोसायटीमध्ये. आणि जळवायच्या आधी कुठचे तरी गीत बोलत होते ते. मग त्याच्यानंतर आमच्या इथं जळवली होलिका. मग आम्ही गेलेलो मार्केटच्या होलिकामध्ये. मग आम्ही गेलो मार्केटच्या होलीला. तिकडची अर्धी होळी जळून गेलेली आणि मार्केटमधले सगळे दुकान पण बंद झालेले आणि माणसं पण कोण नव्हती. जी की थोडीशी जळलेली होती आणि तिची अर्धी राख झालेली. मग आम्ही परत आलो तर बघितलं होलिकामध्ये ह्या लोकांनी खुर्ची पण टाकलेली. मग ते काका एक होते, ते सगळ्यांना नारळ काढून देत होते. आमच्याकडे अशी प्रथा आहे की नारळ घ्यायचं त्याच्यातून काढून आणि सगळ्यांना प्रसाद द्यायचा. मग आम्ही आमच्या घरची होलिका जळवली, छोटीशी बनवलेली.
मग खालती होली खेळली थोडीशी आणि एक काका होते जे की सगळ्यांना नारळ फोडून देत होते. हे काका होते, सगळ्यांना नारळ देत होते फोडून. मग नाही ते आता मागून सगळ्यांना पिशव्या मारतोय. मग हा होता आमचा ब्लॉग. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.